आपले लाडके आणि विधानसभेत बुलंद आवाज, शेतकऱ्यासाठी बुलंद आवाज उठवणारे खरात साहेब, खरंच मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की ते त्यांच्या दोनशे अठ्ठेचाळीस आमदारापैकी शेतकऱ्याचा आवाज उठवणारा एकमेव आमदार म्हणजे खरात साहेब. मंचावर उपस्थित शिवसेनेचे बद्रीभाऊ बोडके, छगनदादा मेहत्रे हे आमच्या ताई, त्यानंतर शेतकरी मित नेते आमचे ज्ञानेश्वरभाऊ खरात, उपस्थित सर्व मंच आणि सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आजचा कार्यक्रम हा कर्जमुक्तीचा कार्यक्रम आहे. मागेल त्याला गरज त्याला कर्जमुक्ती आणि बँक कर्ज भरणा वापसी. कर्जमुक्ती ही मिळायलाच पाहिजे, हा आपल्या शेतकऱ्याचा हक्क आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी बँकेचं कर्ज भरलेलं आहे तो सुद्धा दावेदार आहे, त्यामुळं त्याला बँक कर्ज भरणा वापसी म्हणजे त्याला वापससुद्धा मिळाले पाहिजे. ही अशी चळवळ देशोन्नतीचे पत्रकार संपाद सॉरी संपादक प्रकाशभाऊ पोहरे यांच्या नेतृत्वाखाली बालाजीभाऊ सोसे असेल, मी असेल, ज्ञानेश्वरभाऊ खरात असेल, गजानन जायबा असेल, आम्ही यामध्ये पुढाकार घेऊन ही चळवळ खूप मोठ्या प्रमाणात पुढं नेण्याचं कार्य करत आहे. आणि यासाठी खरात साहेबसुद्धा आम्हाला खूप जोराचा पाठिंबा या ठिकाणी दिला आहे की तुम्ही शेतकऱ्यासाठी लढत राहा, काय होईल ते तुमच्या पाठीशी मी उभा आहे. म्हणून शेतकऱ्याची कर्जमुक्ती, त्याचप्रमाणे शेतकऱ्याचा रखडलेला विमा, जास्तीत जास्त आजपर्यंत पंधरा ते वीस टक्के शेतकऱ्यांना विमा मिळालेला आहे. ऐंशी टक्के जवळपास शेतकरी विम्यापासून वंचित आहे. फक्त विमा द्यायचा द्यायचा, तुटपुंजी विमा द्यायचा आणि बाकी शेतकऱ्याला उपाशी ठेवायचं, अशी या सरकारची गत सुरू आहे. एकंदरीत शेतकरी कर्जबाजारी झाला का, कशामुळे होतो, का झाला, याचं शासन किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार सुद्धा कधी विचार करून नाही राहिले. कर्जमुक्तीची गरज ही आपल्याला खरोखर आहे आणि याचे दोन मुख्य कारण आहे. शेतकरी कर्जबाजारी होण्याचे दोन मुख्य कारण आहे. एक म्हणजे मानवनिर्मित संकट आणि दुसरं म्हणजे नैसर्गिक आपत्तीचं संकट. आता मानवनिर्मित संकट हे शेतकऱ्यासाठी कसं आहे, तर शेतकऱ्याला उत्पादन शुल्कच्या तुलनेने मालाला भाव मिळत नाही.
शेतकऱ्याच्या मालाचं आयात निर्यात धोरण हे शेत सरकारने आपल्या हाती धरून ठेवलेलं आहे आणि शेतकऱ्याला त्यात बांधून ठेवलेलं आहे. हे का होतं असं? शेतकरी आपण एकजूट नाही, म्हणून एकजूट होऊन आपल्याला ही कर्जमुक्ती मिळवून घ्यायचीच आहे. कर्जमुक्ती हा अभियान खूप मोठा आहे आणि सरकारला यासाठी कर्ज माफ करावंच लागेल, कारण या सरकारने गेल्या सहा महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आणि निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की शेत सातबारा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. एवढंच नाही तर मुख्यमंत्री म्हणतात की कोरा कोरा कोरा, आणि आज मार्चच्या एंडला अजितदादा म्हणतात शेतकऱ्याची कर्जमुक्ती होणार नाही, पैशाचं सोंग करता येतं, पैशाचं सोंग करता येत नाही, पैसा आणायचा कुठून? या सरकारला उद्योगपत्याचं कर्ज माफ करायला पैसा आहे, आमदार खासदारांचे पगार वाढवायला पैसा आहे. भाऊ अठ्ठावीस टक्के पगार वाढले, मला तरी वाटतं ते जास्त असतील. लाडक्या बहिणीसारख्या योजना वाटायला पैसा आहे, मग शेतकऱ्याची कर्जमुक्ती करायलाच पैसा का नाही? म्हणून शेतकऱ्याला कर्जमुक्ती होणं आणि कर्जमुक्ती करणं गरजेचं आहे. जर शासन कर्जमुक्ती करत नसेल तर शेतकऱ्याची त्यांनी फसवणूक केली आहे. कर्जमाफी करू आणि कर्जमाफी करत नाही, त्यामुळे ही शासनाची फसवणूक झाली आहे. म्हणून शासनावर आपल्याला चारशे वीस गुन्हा दाखल का होऊ नये ते मी निवेदनात दिलेलं आहे. फसवणूक झालेल्या काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, आत्महत्यास प्रवृत्त करणे म्हणून तीनशे सहाची कलम सुद्धा या सरकारवर लागण्यात यावी. त्याचप्रमाणे शेतकऱ्याची दिशाभूल खूप मोठ्या प्रमाणात होय. दिशाभूल म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला भाव न देणे, आयात निर्यात धोरण रोखून ठेवणे. आज गहू जर निर्यात करू दिला तर सहा सात हजार रुपये क्विंटल गहू शेतकऱ्याला मिळू शकतो, परंतु ही शेतकऱ्याची दिशाभूल आहे. शेतकऱ्यांची दिशाभूल केली म्हणून
बंद करू का?
एकोणीसशे साठ I P S एकोणीसशे साठच्या कलमानुसार पाचशे पाचचा गुन्हा दाखल आहे. हा गुन्हा सुद्धा शासनावर दाखल करण्यात यावा, तसं मी या निवेदनामध्ये दाखल केलेला आहे. जर एका महिन्याच्या आत सरकारनं कर्जमाफी केली नाही तर आपण
बंद करू का? कंटिन्यूसाठी का लागले रे मी.
त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी परत एक खूप मोठा मोर्चा या ठिकाणी आयोजित करणार आहे. त्यावेळेस सर्व शेतकऱ्यांनी सुद्धा त्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. आपल्याला कर्ज वाढण्याचं कारण, न मिळण्याचं दोन दोन मुख्य कारण आहे. कारण शेतकरी आपण एकजूट नाही, एकजूट व्हायला पाहिजे. आपल्याला विमा जर पाहिजे असेल, आपलं कर्जमुक्ती पाहिजे असेल, विमा पाहिजे असेल तर शेतकऱ्याला एकजूट होणं ही खूप महत्त्वाची गरज आहे. आणि दुसरा मुद्दा एक, आपल्याला कर्जमाफी पाहिजे असेल तर ध्यानात ठेवा, शेवटचा मुद्दा थांब सांगतो आणि माझं भाषण संपवतो. आपल्या मतदारसंघामध्ये नव्हे तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये.